मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्ण, देवी लक्ष्मी आणि दत्तात्रेय यांचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. याला मोक्षदायक महिना किंवा व्रतवैकल्याचा महिना असंही म्हणतात. नक्की या मार्गशीर्ष महिन्याला इतकं का महत्व आहे, या मागची संपूर्ण कहाणी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. माणूस हा अत्यंत उत्सवप्रेमी आहे हे लक्षात घेऊन आपल्या पूर्वजांनी संसार आणि परमार्थाची गुंफण करत अतिशय सुंदर या सणांची आणि त्यानुसार मराठी महिन्यांची आखणी केली आहे. आणि यावर्षी आता मार्गशीर्ष महिना सुरू होतोय एकवीस नोव्हेंबरपासून. फक्त संसारात गुंतून न राहता देवधर्म, अध्यात्म याची गोडी लावणारा हा महिना जवळपास दहा प्रकारांच्या व्रतांनी भरलेला आहे. मार्गशीर्ष हा केशव मास म्हणूनही ओळखला जातो, कारण या महिन्याचे पालकत्व भगवान महाविष्णू यांच्याकडे असते आणि त्यामुळे या महिन्यात देवाची आणि पुण्यसंचय या हेतूने तब्बल नव्वद व्रते केली जातात. काळ जसा मागे पडला तसं तसं काहीच व्रतांचे भाविक यथाशक्ती पालन करतात. पुण्यातील प्रसिद्ध लेखक संजीव वेलणकर सांगतात, मार्गशीर्ष हा लक्ष्मीचा महिना. संस्कृतमध्ये मार्गशीर्षाला केशव मास म्हटलं गेलंय, कारण लक्ष्मी समवेत पीतांबरधारी विष्णूही हेमंताचे स्वागत करतात. अलीकडे मराठी महिलांमध्ये लोकप्रिय होत चाललेल्या लक्ष्मी व्रतात जे लक्ष्मी स्तोत्र वाचले जाते त्यात मार्गशीर्षाचे उत्तम वर्णन आहे. पवित्र महिना मार्गशीर्ष, त्यात वसे लक्ष्मी अंश, तोच योग्य लक्ष्मी व्रतास प्रत्येक वर्षी सर्वदा, असं हे लक्ष्मी स्तोत्र सांगते. हा महिना देवदेवताच्या आराधनेसाठी पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी पूजा व उपासना करतात आणि शेवटच्या गुरुवारी सात कुमारिका किंवा सात सवाष्णींची पूजा सुद्धा करतात. जेजुरीच्या खंडोबाचे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून एकूण सहा दिवसांचे जे पूजन होते त्याला खंडोबाचे नवरात्र असं म्हटलं जातं. पहिल्या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. दोन दैत्य होते, मणी आणि मल्ल. या दोन दैत्यांनी लोकांचा अपार छळ केला. त्याचवेळी भगवान शिवशंकर खंडोबाच्या रूपात योद्धा बनून आले. त्यांचे या दोन्ही दैत्यांबरोबर सहा दिवस घनघोर युद्ध झालं. त्यात दोन्ही दैत्य मारले गेले. तो दिवस होता चंपाषष्ठीचा. त्या युद्धातील शिवशंकरांच्या विजयाची आठवण म्हणून भक्त भाविक आज देखील चंपाषष्ठीला खूप मोठा उत्सव करतात. या दिवशी खंडोबाची जत्रा असते आणि मुळात म्हणजे महाराष्ट्रात आणि कर्नाटकात मिळून खंडोबाची एकूण बारा स्थाने असली तरीही जेजुरीला भाविकांमध्ये आगळेवेगळे स्थान आहे. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेला शिवगौरी यांची तांदळाच्या पिठापासून मूर्ती तयार करून त्यांची पूजा केली जाते. अन्यथा नामस्मरण करून मानस पूजा सुद्धा केली जाते. सुखी संसार, धनप्राप्ती आणि भरभराटीसाठी मार्गशीर्ष प्रतिपदेपासून दर महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला ही मानसपूजा बांधली जाते. द्वितीयेला पितृपूजन केले जाते, म्हणजेच सर्व पितरांचे स्मरण करतात, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. दर महिन्याच्या तृतीय तिथीपासून गौरीच्या विविध नामांची उजळणी करून वर्षभर व्रत केले जाते. हे व्रत सुद्धा सुखी संसाराच्या प्राप्तीसाठीच असते. चतुर्थीला बाप्पाचा मान असतो. केशव मास असूनही बाप्पाचे स्थान अढळ असल्याने चतुर्थी ही तिथी बाप्पाच्या पूजेसाठी राखून ठेवलेली असते.
तर असं आहे या मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व. तुमच्या घरी मार्गशीर्षातली कोणती व्रते पाळली जातात, तुम्ही कोणत्या देवतेची पूजा खास करता, कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी सबस्क्राईब करा महाराष्ट्र कट्ट्याला. धन्यवाद.